बोगस कॉल सेंटरचा पर्दाफाश, 200 पोलीस एकाच वेळी पोहोचले, 100 जणांना ताब्यात. पुण्यातील खराडी इथं सायबर फसवणुकीसाठी चालवल्या जाणाऱ्या बोगस कॉल सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला. या ठिकाणी अमेरिकन नागरिकांना डिजिटल अटकच्या नावाखाली फसवलं जात होतं. यामध्ये 100 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. पुणे पोलिसांनी खराडी मध्यरात्री इथं धाड टाकत पोलिसांनी ही कारवाई केली आहे. खराडी इथं अद्याप ही कारवाई सुरू आहे. 200 पोलिसांचा फौजफाटा सध्या तिथं उपस्थित आहे. आतापर्यंत 100 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. मोबाईल, लॅपटॉप आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. पुण्यातील खराडी परिसरातील प्राईड आयकॉन इमारतीत चालणाऱ्या बनावट कॉल सेंटरवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं मध्यरात्री छापा टाकून सायबर फसवणुकीचं मोठं रॅकेट उघडकीस आणलंय. मँगटेल BPS Ad and Consultancy LLP नावाच्या या कॉल सेंटरमधून अमेरिकेतील नागरिकांना डिजिटल अटकच्या नावाखाली फसवून लाखो रुपये उकळण्याचा प्रकार सुरू होता. या कारवाईत 100हून अधिक जणांना पकडण्यात आलंय. यामध्ये अनेक तरुणींचा समावेश आहे. पोलिसांनी 41 मोबाईल, 61 लॅपटॉप आणि इतर महत्त्वाचं साहित्य जप्त केलंय. पोलिसांनी 41 मोबाईल आणि 61 लॅपटॉप देखील जप्त केलाय.